सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. तर सावित्रीबाई फुले नेमके कोण आहे? तर कोण म्हणतं की शिक्षण महिलांची पहिली शाळा त्यांनी काढली होती. मी एका महिलेला विचारलं, एका मुलीला विचारलं की बाबा शिक्षणाची देवी कोण? सरस्वती. तर मी बोललो, अरे बा कोणी सांगितलं तुला? म्हणला मला मॅडमनी सांगितलं सर. अच्छा, तर मॅडमला हे विचारायला पाहिजे होतं ना, शिक्षणाची देवी कोण? सर्वात पहिली महिलांची शाळा कोणी चा सुरू केली होती? सावित्रीबाई फुलेंनी सुरू केली होती. तर त्या काळामध्ये जेव्हा महिलांना एकदम तुच्छ मानलं जायचं, महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, महिलांना पुरुषांसमोर खांद्याला खांदा लावून भिडण्याचा अधिकार नव्हता, जेव्हा सावित्रीबाई फुलेंनी शेण माती गोटे अंगावरती खाऊन आपल्याला आता आपण इथे पुरुषांमध्ये पण आपण जाऊन खांद्याला खांदा लावून आपण भाषण देतो, गाणे म्हणतो, शाळेमध्ये जातो, शिक्षक असेल किंवा I S officer असेल, महिला आहेत ना, पण पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला पुढे चाललेल्या आहेत. तर आज महिलांना महिलांना एकदम पायाची धूळ मानल्या जाते की आज काय की फक्त नवऱ्याची सेवा करण्यासाठीच महिला आहेत का? नाही. चूल आणि मूलमध्येच महिला गुंतलेल्या आहेत का? नाही. कुठल्या बाबा जो बाबाजी बुवाजी असतो असतो काहीतरी बोलतो आणि त्याच्या मागे आपण जातो. आपल्या मुलाला हे झालं की आजारी झाला की त्यांनी बकरा कापला पाहिजे, कोंबडा कापला पाहिजे, हे सर्वात जास्त महिलांच्या डोक्यामध्ये भरलेलं आहे. का? कारण महिलांना गुलाम बनवलेलं आहे. सावित्रीबाई तशी गुलाम नव्हत्या, पण त्यांच्या पाठीमागे महात्मा ज्योतिबा फुले होते. आणि माता ज्यो माता सावित्रीबाई फुले आणि ज्यो ज्योतिबा फुले यांनी फार काबाड कष्ट केलं. फार लोकांचं जे हे जे ब्राह्मण जे विचाराचे जे लोक आहेत, ब्राह्मणी विचाराच्या महिलांना त्यांना पण आपण महिलाच म्हणू का, त्यांना गुलाम बनवलेलं आहे. तसे आपण आता गुलाम नाही, आपण एकविसाव्या शतकामध्ये जगतोय. तर महात्मा ज्योतिबा फुले माता सावित्रीबाई फुलेंना साऊ म्हणायचे, तर लाडाने साऊ म्हणायचे. तर हे साऊचं दुःख काय, ती साऊनी केलं काय पुढे, शिक्षणाचे पूर्ण दरवाजे उघडले, महिलांना शिकवलं. आज महिला अलग अलग देशामध्ये चांगल्या पोस्टवरती आहे, चांगल्या ग्रॅज्युएट आहेत आणि चांगल्या खांद्याला खांदा लावून भिडत आहेत. कुठेही आंदोलन असलं तर पहिलं सर्वात पहिलं महिला पुढे असते, पुरुष मागे असतो. ही सावित्रीबाई फुलेंनी जी शाळा सुरू केली होती त्याचा ते परिणाम आहे.
म्हणून साऊचा जो अर्थ जो आहे ना की साऊ तिने माती पण दगडं खाल्ले, शेणाचे असे गोटे खाल्ले डोक्यामध्ये, फार ब्राह्मणी लोकांनी फार त्रास दिला त्यांना, पण तरी पण ती दटली, तरी पण ती घाबरली नाही, तरी पण ती उभी होती ती बिचारी खंबीरपणे. आणि आपल्या आपल्या मागे पण आपला नवरा खंबीरपणे उभा राहिला पाहिजे. त्यांनी तुम्हाला पायाची धूळ नाही समजली पाहिजे, त्यांनी तुम्हाला पायाची वाण नाही समजली पाहिजे. जसा तो कामाला जासो जा जातो तसा तुम्ही पण कामाला गेलं पाहिजे आणि जे काम तुम्ही करता घरामध्ये ते काम त्यांनी पण केलं पाहिजे. त्यांनी भांडी पण घासले पाहिजे, त्यांनी कपडे पण धुतले पाहिजे. तू जसे कपडे धुती तसे त्यांनी पण कपडे धुतले पाहिजे. म्हणजे एकामेकांनी विचार करून सगळ्या गोष्टी केल्या. महात्मा ज्योतिबा फुलेंनी असं नाही केलं ना, एकामेकांचे देवाणघेवाण केलं ना विचारांचं. तेव्हा सावित्रीबाई फुले आल्या पुढे आणि शिक्षण पहिली शाळा त्यांनी उघडली. साऊ गाणं एक छोटंसं. साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल. दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, वेल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन, वेल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन. साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची धार साऊ मुक्तीचं पाऊल. घुसमस काळजाची माझ्या पदरी पडली, कधी ढिली कधी जाम माझ्या येसनेची दोरी, कधी ढिली कधी जाम माझ्या येसनेची दोरी. साऊ वाघिना मची तीन फोडली डरकारी, साऊ वाघिना मची तीन फोडली डरकारी, थर थरल्या गचा कोड्या गड ढासळले बाई. बस.